जय भीम, नमो बुद्धाय. साल 1929. अस्पृश्यांच्या तक्रारीची चौकशी करण्यासाठी मुंबई सरकारने एक समिती नेमली होती आणि त्या समितीचे सदस्य बाबासाहेब आंबेडकर होते. समिती संपूर्ण प्रांताचे दौरे करणार होती आणि अन्याय, अत्याचार व छळ यांच्या आरोपाची चौकशी करणार होती. त्यापैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या समितीने चाळीसगाव आणि इतर दुसरा एक प्रांत दिला होता. तर त्या समितीचे काम करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर मुंबईवरून चाळीसगावला रवाना झाले. चाळीसगावला रेल्वेने जात असताना चाळीसगाव उतरले रेल्वे स्टेशनवरती आणि उतरताच क्षणी तेथील कार्यकर्ते अस्पृश्य चळवळीचे त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वागत हार घालून केले. त्यानंतर ते रेल्वे स्टेशनच्या बाहेर आले आणि रेल्वे स्टेशनच्या बाहेर आल्याच्या नंतर बघतात तर सर्व टांग्यामध्ये बसून सर्व प्रवासी आपापल्या ठिकाणाकडे जात होती, परंतु बाबासाहेबांसाठी एकही टांगा उरला नव्हता. त्यांना वाटलं वेळ लागेल. बाबासाहेब बराच वेळ वेट करत होते आणि कार्यकर्त्यांशी बोलत होते. थोड्या वेळाने एक टांगा गाडी आली. टांगा गाडी आल्याच्या नंतर बाबासाहेब त्या टांगा गाडीत बसले. कार्यकर्ते मात्र पायी जवळच असलेल्या महारवाड्याकडे रवाना झाले. टांगा गाडी सुरू झाली. घोडा सावकाश चालत होता. थोड्याच वेळात टांगा गाडी ही नदीवरच्या ब्रिजवर आली. त्या ब्रिजला कठडे नव्हते, म्हणजेच दोन्ही साईडला ते उघडं होतं आणि टांगा गाडी ही घाबरत असल्यासारखी चालवत होता टांगा चालक. तेवढ्यात झालं काय की टांगा गाडी एका दगडावरती चाक त्याचं दगडावर गेलं आणि टांगा गाडी ही त्या नदीमध्ये पडली. बाबासाहेबांना प्रचंड असा मार लागला होता. धावत धावत महारवाड्यातील बरीच लोक, जो महारवाडा नदीच्या पलीकडे होता गावाच्या खाली, तो तेथील लोक पळत धावत बाबासाहेबांकडे आली आणि बाबासाहेबांना उचलून महारवाड्यात घेऊन गेली. योग्य ती खातिरदारी घेऊन बाबासाहेबांना संध्याकाळी भाषण ऐकायस तयार झाली. आणि हे सर्व झाल्याच्या नंतर बाबासाहेबांच्या खास कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांनी त्यांना विचारले की असं का झालं असेल, याचं मागचं कारण काय? तर त्यावेळेस समजलं की बाबासाहेबांना टांगा गाडीत कोणीही घेण्यास तयार नव्हतं, चाळीसगावातील टांगेवाले. म्हणून खूप जास्त आणि कार्यकर्त्यांनी ठरवलं होतं की बाबासाहेबांना पायी घेऊन जाणं आपल्या प्रतिष्ठेचं नाही. त्यासाठी त्यांनी टांगा गाडीवाल्याकडे बरेच विनंती केली आणि एक टांगावाला तयार झाला आणि त्या टांगेवाल्याने सांगितलं की मी टांगा देण्यास तयार आहे, परंतु मी एका महार जातीतील एका माणसाला टांगा हाकणार नाही, त्यासाठी तुम्हाला योग्य तो माणूस तुमचा शोधावा लागेल. ती मंडळी तयार झाली आणि आपल्यापैकीच महारवाड्यातीलच एक माणूस टांगा गाडी चालू लागला, परंतु त्याला टांगा चालवण्याचं कसब नसल्यामुळे तो टांगा चालवताना घाबरला आणि त्याचाच परिणाम असा झाला की टांगा गाडी पुलावर आल्यावर ती टांगा गाडी कोसळली.
अशा प्रकारची अस्पृश्यता त्या काळी होती. साधा टांगेवाला सुद्धा त्या काळी बाबासाहेब बॅरिस्टर असताना, एक उच्च विभूषित, एक प्रतिष्ठित नेते असताना त्यांना टांगा गाडी चालवण्यास तो तयार नव्हता. म्हणजे बघा, तो साधा मामूली टांगेवाला सुद्धा बाबासाहेबांपेक्षा श्रेष्ठ स्वतःला समजत होता. अशा प्रकारची अस्पृश्यता बाबासाहेबांनी पूर्णतः मिटवली आहे. किती त्रास घेतलेला आहे बाबासाहेबांनी या छोट्याशा प्रसंगावरून कळतंय मित्रांनो.